वाळू तस्कराला तीन लाख चौवेचाळीस हजाराचा दंड. दुधाजवळ महसूल पथकाने पकडला होता वाळूचा टिप्पर. वाळूचा एकही अधिकृत घाट सुरू नसताना देखील बुलढाणा शहरात मोठ्या प्रमाणात वाळूची अवैध वाहतूक सुरू आहे. कधी प्रशासनाशी हात मिळवून तर कधी प्रशासनाची नजर चुकवून वाळू तस्करी सुरू असल्याचे चित्र आपल्याला रात्रीच्या वेळी पाहायला मिळतात. अशाच एका टिप्परला बुलढाणा तहसील कार्यालयाच्या पथकाने पकडले असून टिप्पर मालकाला महसूलचा दोन लाख चौसष्ट हजार आणि परिवहन विभागाचा ऐंशी हजार असा एकूण तीन लाख चौवेचाळीस हजार रुपयांचा दंड आकारण्यात आल्याची माहिती बुलढाणा तहसील प्रशासनाने आज वीस ऑगस्टला सायंकाळी पाच वाजता दिली आहे. मागील नऊ ऑगस्टला राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे बुलढाण्यात आले होते. त्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत पत्रकारांनी जिल्ह्यात सुरू असलेल्या वाळू तस्करीबाबत प्रश्न उपस्थित केले असता नामदार बावनकुळे यांनी वाळू तस्करावर एम पी डी ए अंतर्गत कारवाई करण्याची सूचना महसूल प्रशासनाला दिली होती. अशात पंधरा ऑगस्टच्या रात्री बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे यांचा पथक वाळू तस्करावर कारवाई करण्यासाठी धाडच्या दिशेने जात असताना दुधा परिसरातील मर्दडी घाटाजवळ जगदंबा मंदिरच्या रोडवर एक टिप्पर लपवून ठेवल्याचे त्यांचे लक्षात आले. या पथकातील मंडळ अधिकारी गणेश राऊत, रमेश पायघन तसेच वाहन चालक अशोक देवकर हे टिप्परजवळ पोहोचले व पाहणी केली असता त्यात विना रॉयल्टीची वाळू तस्करी होत असल्याचे निदर्शनास आले. सदर पथकाने टिप्पर जप्त करून बुलढाणा तहसील कार्यालयात आणले. टिप्पर मालक अमोल विजय सोनुने, राहणार दुधा, याच्या विरुद्ध दंडात्मक कारवाई करत त्याला दोन लाख चौसष्ट हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. सोबतच बुलढाणा तहसील कार्यालयाने आर टी ओ ऑफिसला पत्र दिले व परिवहन विभागाने देखील ऐंशी हजार रुपयांचा दंड या टिप्पर मालकाला आकारला आहे. या दुहेरी कारवाईमुळे बुलढाणा तालुक्यातील वाळू माफियामध्ये भीतीचे वातावरण पसरलेले आहे.